पहा, मी फळ्यावर वाक्य लिहिलेली आहे. अगोदर आपण काय करायचं? वाक्य अगोदर वाचायचं आहे. वाचल्यानंतर आपल्याला विचार करायचा आहे, कोणत्या काळातील आहेत, कोणत्या प्रकारचे वाक्य असतात. मग वाचल्यानंतर आपल्याला विचार केल्यानंतर इंग्रजी वाक्य तयार करायचं आहे. पहा, अगोदर मी वाक्य वाचते. मला भूक लागली आहे. मला भूक लागली आहे, काहीतरी खायला दे. या वाक्यामध्ये आहे हा शब्द आहे, म्हणजे हे वाक्य वर्तमान काळातील आहे. पाहायचं, मला भूक लागली आहे. I am hungry. मलाला I, आहेला am, M am. I am hungry. HUNGRY, hungry म्हणजे भूक लागणे, भुकेलेला. I am hungry म्हणजे मला भूक लागली आहे. I am hungry हे वाक्य झालं पहिलं वाक्य. आणि त्याच्या खालचं जे आहे बघा, वरचं वाक्य झालं. आता खालचं काय आहे? काहीतरी खायला दे आहे. इथंपर्यंत झालं. काहीतरी खायला दे. इथं देला give, GIVE, give म्हणजे देणे. गिव मी, मला दे. गिव मी, काहीतरीला something, SOMETHING, something म्हणजे काहीतरी. I am hungry, give me something. कशाला? खायला. ला आहे म्हणून टू ईट येणार आहे. TO to, EAT eat. To eat म्हणजे खायला. I am hungry, give me something to eat. पुढचं वाक्य पहा. मी उद्या लवकर उठणार आहे. उठणार आहे, अजून उद्या आहे, म्हणजे हे वाक्य भविष्य काळातील आहे. कारण उद्या आहे म्हणजे अजून येणार आहे. येणाऱ्याला भविष्यकाळ म्हणायचं. आता सध्या चालू आहे ते वर्तमान काळ म्हणायचं आणि मागे जे गेलं त्याला भूतकाळ म्हणायचं. मग हे अजून उद्या येणार आहे. मी उद्या लवकर उठणार आहे. आपलं काहीतरी अर्जंट कामं असतात, मग उद्या मला लवकर उठावं लागणार आहे. मग त्यासाठी आपल्याला इंग्रजीत बोलायचं आहे. पहा इथं, मी उद्या लवकर उठणार आहे, भविष्यकाळी वाक्य आहे, म्हणजे इथं शॅल किंवा विल हे सहाय्यकारी क्रियापद आपण घ्यायचं आहे. एक नंबरला कर्ता I, will, WILL, will हे सहाय्यकारी क्रियापद भविष्यकाळी वाक्यासाठी घेतात. कर्त्यानंतर विल किंवा शॅल आपण इथे घेऊ शकतो. I will get up किंवा wake up. I will get up, GET get, UP up. Get up म्हणजे उठणे, वेकअप म्हणजे उठणे. गेटअप पण घ्या, नाहीतर वेकअप पण घ्या. I will get up early, EARLY, early म्हणजे लवकर. मला लवकर उठायचं आहे, विल आलेलं आहे.
मला लवकर उठायचं आहे. I will get up early. कधी? उद्या. I will get up early tomorrow. TOMORROW, tomorrow म्हणजे उद्या. टुडे म्हणजे आज. येस्टरडे म्हणजे काल. येस्टरडे म्हणजे काल. टुडे म्हणजे आज. टुमारो म्हणजे उद्या. मला उद्या उठायचं आहे. I will get up early tomorrow. पहा, मला आईस्क्रीम खाण्यासाठी 5 रुपये पाहिजेत. उन्हाळ्याचे दिवस आहेत, सगळ्यांना आईस्क्रीम खायचं आहे, पण दररोज दररोज खायचं नाही, आरोग्याला ते चांगलं नाही. आठवड्यातून एकदा कधी तर तुम्ही खाऊ शकता, पण दररोज दररोज हेच म्हणायचं, मला इंग्रजी येते म्हणून हेच म्हणायचं आणि 5 रुपये घ्यायचं, असं करू नका. पाहायचं, मला आईस्क्रीम खाण्यासाठी 5 रुपये पाहिजेत. मलाला आय, पाहिजेतला need, NEED need. Want म्हणजे पाहिजे, नीड म्हणजे मला गरज आहे किंवा पाहिजे आहे. I need 5 rupee, 5 rupees, RUPEES, rupees. 5 rupees म्हणजे 5 रुपये. कशासाठी? To eat, to eat, EAT eat, खाण्यासाठीला to eat. आईस्क्रीमला ice cream, CREAM, ice cream. I need 5 rupees. मला 5 रुपये पाहिजेत. I need 5 rupees. कशासाठी? टू ईट, खाण्यासाठी. टू ईट, काय खाण्यासाठी? आईस्क्रीम खाण्यासाठी. I need 5 rupees to eat ice cream. पहा पुढचं वाक्य, उन्हाळ्यात उन्हामुळे शाळा लवकर भरते. तुम्ही म्हणाल उन्हाळ्यात तर सुट्ट्या असतात, पण उन्हाळा कोणत्या महिन्यापासून चालू होतो? उन्हाळा फेब्रुवारी महिन्यापासून. मग फेब्रुवारीला उन्हाळा चालू होतो आणि ऊन पण वाढतंय, पण त्याच्यापेक्षा जास्त मार्चपासून, त्याच्यापेक्षा जास्त एप्रिल, त्याच्यापेक्षा जास्त मे, म्हणजे असं ऊन वाढत जात आहे आणि मार्चमध्ये देखील जास्त ऊन असते, त्यासाठी आपली शाळा सकाळी भरते. उन्हाळ्यात उन्हामुळे शाळा लवकर भरते, हे आपल्याला इंग्रजीत बोलायचं आहे. पाहायचं, पहिलं उन्हाळ्यात घ्यायचं. उन्हाळ्यातला in summer, in summer, SUMMER, summer. पहिलं घेतलं in summer school, in summer school, SCHOOL, school fills, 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 शाळा भरते. Up early, UP up, EARLY, up early म्हणजे लवकर. शाळा लवकर भरते केव्हा? उन्हाळ्यात. In summer school fills up early. कशासाठी? कारण, BECAUSE, because म्हणजे कारण. कशासाठी भरते? कारण Of the, because of the heat. Heat म्हणजे गरम. Because of the heat, गरमीमुळे. In summer school fills up early because of the heat.